हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण आणि तिसरे ते सावधपण. सर्व विषयी आपले संत महंत एवढे सगळे सांगून गेले की पहिले हरिकथा करा. हरिकथा करताना राजकारणाकडे लक्ष ठेवा आणि राजकारण करत असताना ह्या सगळ्या गोष्टी सावधपण ठेवा. बेसावधपण राहू, बेसावध जर तुम्ही झाले, तुमची नजर चूक झाली तर तुमचा घात झाला. असो, त्या ठिकाणी मात्र यशोदा माईला वाटलं की आता पंच पंच वृक्षखाली ज्यावेळेस ती उठायला गेली, ते बालक बघितलं बघा गोंडस, आहा आहा हा. आणि सगळ्या लोकांकडे वर्दी गेली, पाटलाच्या घरी पोरगा झाला, पाटलाच्या घरी पोरगा झाला. सगळे लोक म्हणायला लागले, चला चला म्हणती लोक पाहू नंदाचे बालक, चला चला म्हणती लोक पाहू नंदाचे बालक, चला चला म्हणती लोक पाहू नंदाचे बालक, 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 पाहू नंदाचे बालक. त्या ठिकाणी सगळेजण म्हणायला लागले, चला नंदा पाटलाच्या घरी मुलगा झालेला आहे, नंदा पाटलाच्या घरी मुलगा झालेला आहे. म्हणून त्या ठिकाणी सगळेजण आले आणि जातक वर्तवण्याकरिता गर्ग मुनींना पाचारण करण्यात आलेलं आहे. गर्ग मुनींनी सगळा ज्योतिषशास्त्राच्या हिशोबाने सगळं तयार केल्यानंतर त्या मुलाच्या त्या अंगुष्ठाकडे बघितलं आणि त्यांच्या पायावरचे जे चिन्ह बघितले बघा आणि नमस्कार केला. बाळ तुझा भगवान यशोदे, बाळ तुझा भगवान यशोदे, बाळ तुझा भगवान, साक्षात परब्रह्म तू जाण, साक्षात परब्रह्म तू जाण, बाळ तुझा भगवान यशोदे, बाळ तुझा भगवान, बाळ तुझा भगवान, बाळ तुझा भगवान. अगं यशोदे.